आता हे आकार कोणता आहे? त्रिकोण आहे का नाही? आता त्रिकोणाची परिमिती काढणार आहे सार्थक. त्रिकोणाच्या परिमितीचं सूत्र काय? तिन्ही बाजूंच्या लांबीची बेरीज. काढ.
2 सेमी.
हा, कर. 2 सेमी लिही. 2 अधिक हा.
2. 2 अधिक 5.
हा. हा, लिही.
5 अधिक 4.
हा, किती आलं बरोबर?
11 सेमी.
11 सेमी. छान. हे आकार कोणता आहे?
आयत.
आता आयताची परिमिती काढणार आहे ना. आता इथं बघा, लांबी 10 सेमी आहे आणि रुंदी 9 सेमी आहे. हा, काढ बरं. परिमिती काढ. हा, चाल. आयताची परिमिती बरोबर सूत्र काय आहे?
2 गुणिले
हा. हा, लिहि. 2 गुणिले लांबी लिहि.
2 गुणिले लांबी.
हा. हा. अधिक, हा.
अधिक
हा. 2 गुणिले हा.
2 गुणिले
रुंदी.
रुंदी.
हा, बघा, आयताचं सूत्र काय आहे? आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. हा, चल आता लांबी आणि रुंदी लिही. बरोबर चिन्ह. हा, कर इथं. हा.
2 गुणिले 10.
हा. हा, लांबी किती आहे? 10, म्हणून आहे ना 10 लिहिलं. हा, अधिक, हा, अधिक हा, 2 गुणिले गुणिले
अधिक 2 गुणिले 9.
हा, रुंदी किती आली? 9. हा, चल आता 2 गुणिले 10 कर. किती आलं 2 गुणिले 10? करा तुम्ही पण गुणाकार. हा, कोण सांगते 2 गुणिले 10?
20.
20. छान. मग 10 दुनी 20 लिही. अधिक 2 गुणिले 9. 2चा पाढा 9 पर्यंत म्हणायचं किंवा 9चा पाढा 2 पर्यंत म्हणायचं. म्हणा.
18.
18, 92 18, लिही 18. हा, बरोबर. आता 20 अधिक 18. 20 अधिक 18 किती? 20 अधिक 18 मोजून कर, बेरीज कर. 20 अधिक 18 इथं लिही पटकन. 20 लिही. हा, खाली 18 लिही. हा, कर बेरीज. तुला हे बेरीज येते ना? हा, कर. 0 8. हा, किती आली बेरीज? 38. हा, लिही तर मग 38.
38.
हा, बघा 38. आता सेमी, आयताची परिमिती इथं सेमी. आयताची परिमिती किती आली? 38 सेमी.
सेमी.
समजलं का?
हो.